नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला देवीचा दर्जा का दिला जातो? तिचं स्थान खरंच इतकं उच्च आहे का? चला तर मग या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधूया आणि आपल्या संस्कृतीने स्त्रीला दिलेल्या या अद्भुत स्थानाबद्दल आणखी जाणून घेऊया.
आज आपण जे काही बोलणार आहोत त्याचा आधार आहे पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांचं भारतीय संस्कृती में नारी का उच्च स्थान हे पुस्तक. आपण त्यातील काही मुख्य विचारांचा आढावा घेणार आहोत.
तर मग मूळ प्रश्न पुन्हा तोच येतो की ह्या इतक्या महान संस्कृतीत स्त्रीचं खरं स्थान आहे तरी काय? ती फक्त एक व्यक्ती आहे की त्याहून बरंच काही? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधत आपण पुढे जाऊया.
बरं, तर आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया एका अगदी मूलभूत पण तितक्याच महत्त्वाच्या संकल्पनेपासून, आणि ती म्हणजे मातृशक्ती. हीच ती शक्ती आहे जिला आपल्या संस्कृतीत सर्वोच्च मानलं गेलंय. तर मग ही मातृशक्ती म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही ती संकल्पना आहे जी मानते की स्त्रीच पहिली निर्माता आहे. तीच एका जीवाला आकार देते, आपलं रक्त मांस देऊन त्याला वाढवते. त्यामुळे तिची शक्ती ही इतर सगळ्या शक्तींच्या आधी येते.
आणि हे तर बघा किती रंजक आहे. आपल्या तत्वज्ञानाने या मातृशक्तीची तुलना थेट त्रिमूर्तींशी केली आहे. आई जी नवनिर्मिती करते तिला ब्रह्मा मानलंय, वडील जे पालनपोषण करतात ते विष्णू आहेत आणि गुरु जे जीवनात बदल घडवतात ते महेश आहेत. म्हणजे या क्रमात सुद्धा आईलाच पहिला आणि सर्वोच्च मान दिलाय.
आणि याच विचाराचं प्रतिबिंब आपल्याला आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा एका सुप्रसिद्ध उक्तीत दिसतं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. इथेही सुरुवात मातृपासूनच होते. आईलाच पहिला देव मानलं गेलंय, जे तिच्या महत्वावर शिक्कामोर्तब करतं.
आता बघा, मातृशक्तीचा हा जो आदर आहे ना, तो फक्त एका संकल्पनेपुरता थांबत नाही, तर तो तिला प्रत्यक्ष देवीच्या रूपात पाहण्यापर्यंत जातो. कसं? चला पाहूया.
स्त्रीमध्ये नैसर्गिकरित्याच उदारता, करुणा, ममता, सेवाभाव असे दैवी गुण असतात, नाही का? याच गुणांमुळे तिला देवी ही उपाधी दिली गेली. अगदी काही काळापूर्वीपर्यंत तर नावापुढे शांतीदेवी, शकुंतला देवी असं देवी लावण्याची सर्रास प्रथा होती. हे तिच्यातील देवी स्वरूपाला सहजपणे स्वीकारणच होतं.
आणि म्हणूनच आपलं शास्त्र स्पष्टपणे सांगतं की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. याचा सरळ सरळ अर्थ असा की ज्या घरात, ज्या समाजात स्त्रीचा आदर सन्मान होतो, तिथेच देवतासुद्धा आनंदाने राहतात. म्हणजेच समाजाची समृद्धी आणि शांती ही स्त्रीच्या सन्मानाशी थेट जोडलेली आहे.
बरं, आतापर्यंत आपण संकल्पना आणि तत्वज्ञान पाहिलं. पण हे सगळं फक्त पुस्तकातच होतं का? तर अजिबात नाही. आपल्या इतिहासात आणि पुराणात याची एकसे एक उदाहरणं आहेत. चला बघूया.
आपल्याला अनेकदा काय वाटतं की वेद, उपनिषद हे सगळं फक्त पुरुष ऋषींनीच लिहिलं असेल, हो ना? पण तसं नाहीये. गार्गी, मैत्रेयी, अनुसूया, लोपामुद्रा यांच्यासारख्या अनेक ऋषिका म्हणजे स्त्री ऋषी होऊन गेल्या, ज्यांनी ज्ञान आणि बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं.
आणि कर्तृत्वाची गोष्ट निघालीये तर सावित्रीला कसं विसरता येईल? विचार करा, तिने आपल्या बुद्धीच्या आणि निश्चयाच्या जोरावर प्रत्यक्ष मृत्यूचा देव यमराजासोबत शास्त्रार्थ केला, वादविवाद केला आणि आपल्या पतीचे प्राण परत जिंकून आणले. हे स्त्रीच्या सामर्थ्याचं किती मोठं उदाहरण आहे.
माता अनसुयेची कथा तर याही पुढे जाते. तिच्या तपोबलाची शक्ती इतकी प्रचंड होती की तिने साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींना लहान बालकांचं रूप दिलं. यातून स्त्रीच्या आध्यात्मिक शक्तीची उंची लक्षात येते. हे सामर्थ्य फक्त अध्यात्म किंवा ज्ञान इतकंच मर्यादित नव्हतं, तर ते रणांगणातही दिसलं. राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, राणी दुर्गावती यांसारख्या पराक्रमी शासनकर्त्यांनी इतिहास घडवला. आणि हो, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ तर शौर्य आणि दूरदृष्टीचा सर्वोच्च आदर्शच आहेत.
आता आपण एका अशा संकल्पनेबद्दल बोलूया जी कदाचित भारतीय संस्कृतीतला समानतेचा सर्वात सुंदर आणि खोल विचार मांडते.
एक प्रश्न स्वतःला विचारून बघा. पुरुष आणि स्त्री हे दोन वेगळे वेगळे घटक आहेत की एकाच संपूर्ण अस्तित्वाचे दोन भाग? आपली संस्कृती यावर काय म्हणते?
आणि याचं उत्तर मिळतं अर्धनारीश्वर या अद्भुत संकल्पनेत. भगवान शिवाचं ते रूप ज्याचं अर्ध शरीर पुरुष आणि अर्ध स्त्रीचं आहे, ते हेच सांगतं की पुरुष आणि स्त्री वेगळे नाहीच आहेत, ते तर एकाच सत्याचे दोन अविभाज्य भाग आहेत, एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
याच विचाराला समजून घेण्यासाठी एक खूप सोपी आणि सुंदर उपमा दिली जाते, ती म्हणजे रथाच्या दोन चाकांची. जसा एका चाकावर रथ चालू शकत नाही, अगदी तसंच पुरुष आणि स्त्री यांच्या समान सहभागाशिवाय आणि समानतेशिवाय समाज किंवा कुटुंबाचा रथ पुढे जाऊच शकत नाही. म्हणजेच प्रगती करायची असेल तर समानता ही अटळ आहे, अनिवार्य आहे.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतं, नाही का? पण हा सगळा झाला भूतकाळ. आजच्या काळात ह्या विचारांचं काय महत्त्व आहे? चला जरा वर्तमानात येऊया. आजच्या काळातही स्त्रीची क्षमता कुठे कमी झालेली नाहीये. उलट कुठल्याही परीक्षेचे निकाल बघा, आपल्याला दिसेल की मुली सातत्याने मुलांपेक्षा चांगली कामगिरी करत आहेत. हे काय सिद्ध करतं? हेच की संधी मिळाली तर त्या स्वतःला किती उत्कृष्टपणे सिद्ध करू शकतात.
मग प्रश्न पडतो की इतकं सगळं असूनही समाजात इतक्या समस्या का आहेत? तर ह्या पुस्तकाचा मूळ विचार आपल्याला उत्तर देतो. तो सांगतो की जिथे जिथे स्त्रीचा अनादर होतो, तिची शक्ती दाबण्याचा प्रयत्न होतो, तिथे तिथे समाजात संकटं निर्माण होतातच. आज आपण ज्या समस्या अनुभवतोय त्याचं हे एक मोठं कारण आहे.
म्हणूनच आजच्या काळाची खरी गरज काय आहे? तर आपल्याच संस्कृतीने दाखवलेल्या मार्गावर परत जाण्याची.
स्त्रीला पुन्हा तेच आदराचं, सन्मानाचं स्थान देण्याचं, जे तिचं हक्काचं आहे, जे तिच्यासाठी नैसर्गिक आणि न्यायाने ठरलेलं आहे.
तर या सगळ्या चर्चेचं सार काय? एका वाक्यात सांगायचं तर स्त्रीचा सन्मान करणं ही केवळ एक चांगली गोष्ट नाही, तो आपल्या समाजाच्या प्रगतीचा, शांतीचा आणि समृद्धीचा पाया आहे. आणि हा पाया जितका मजबूत असेल तितकीच आपली इमारत उंच जाईल. हाच विचार आपण सगळ्यांनी घेऊन पुढे जायला हवं.